ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. जन्म मरण विधी. निसर्ग नियमानुसार प्रत्येक घरी जन्म मरण हे चालूच असते. अशा गोष्टी घडल्या की तुम्ही विशेष सोहळे पाळणे जरुरीचे आहे. घरात लहान मूल जन्माला आले की त्या काळात शास्त्राप्रमाणे स्त्रियांना 1.25 महिना दूर ठेवावे असे सांगितले आहे. आपल्याकडे या प्रसंगाला वृद्धी असे म्हणतात. आपल्या या जुन्या प्रथांच्या मागे काहीतरी शास्त्र हे असतंच. असेच शास्त्र घरात एखादी व्यक्ती मृत झाली तरी पाळणे जरुरीचे असते. मृत व्यक्तीचे 10 दिवस सूतक जरूर पाळावे व सर्व क्रियाकर्म जरूर करावेत. मृत व्यक्ती जर एखाद्या पादावर गेली असेल तर त्या घरात शांती करण्याची आवश्यकता असते. श्री गणेशोत्सव अनंत चतुर्दशीला संपतो व त्यानंतरच्या पौर्णिमेनंतर आपल्याकडे पितृपंधरवडा चालू होतो. या काळात घरातील मृत व्यक्तींच्या तिथीला पक्षविधी करतात. आपल्याकडे सर्वसाधारण माणसे हा पितृपंधरवडा शुभ कार्यासाठी निषिद्ध मानतात. सामान्य व्यक्ती, मग ती पुरुष किंवा स्त्री असो, तिचे नाते वडील किंवा आई असे फक्त त्यांच्या मुलांशी असते. मृत व्यक्ती जवळच्या नातेवाईक असतील तर त्यांचे दुःख जास्तीत जास्त वर्षभरच करणे योग्य असते. सुशिक्षितपणाच्या नावाखाली हल्ली मृत व्यक्तींवर मंत्रोच्चाराने अग्निही दिला जात नाही की पुढील क्रियाही केल्या जात नाहीत. त्याच्याऐवजी मृत व्यक्ती ज्या तारखेला मृत झाली असेल त्या तारखेला त्यांच्या स्मरणार्थ अपंग, अनाथ यांच्या संस्थांना मदत केली जात आहे. हे सर्व प्रकार निश्चितच चुकीचे आहेत. मृत व्यक्तीच्या आत्म्याला अग्निमंत्रानेच गती मिळत असते. ती व्यक्ती अन्नमय पिंडातून मूळ जन्माला येत असते. मंत्रप्रभाव हा होणे गरजेचे असते, तेव्हाच त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती व सद्गती मिळत असते. हे घडू शकले नाही तर त्या घराण्यात दोष निर्माण होतात. ते दोष घालवण्यासाठी त्या कुटुंबातील भावी पिढ्यांना त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी जाऊन नारायण नागबळीसारखे विधी करावे लागतात. महाराष्ट्रात श्री त्र्यंबकेश्वर नृसिंहवाडी येथे तसेच उत्तरेकडे गयेसारख्या ठिकाणी स्वर्गलोक, भूतलोक व पाताळलोक असे तिन्ही लोक एकत्र आले आहेत. तेथे जाऊन कोणीही आपल्या मृत पूर्वजांचा धर्मशास्त्राप्रमाणे क्रियाकर्म केल्यास त्या मृत व्यक्तीच्या आत्म्यापर्यंत जाऊन पोचतात. कारण मृत व्यक्तीचा आत्मा हा या तिन्ही लोकातील एके ठिकाणी निश्चित असतो. अशा अतृप्त पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभल्याने अनेक घराणी कुटुंब आज आनंदात जीवन कंठीत आहेत. दैनंदिन साधनेतील आजच्या या भागाचे पठण श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.